मराठवाड्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीने या भागातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान केलंय. मी आता बीड जिल्ह्यामध्ये आहे. बीड जिल्ह्यातल्या हिरापूर भागामध्ये मी आता उभा आहे आणि हिरापूर भागामध्ये शेतकऱ्यांचं कशा प्रकारचं नुकसान झालंय हे आपण आज news18 लोकमतच्या माध्यमातून ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून ते बघणार आहोत. आता आपण हिरापूर भागामध्ये आहोत आणि हिरापूर भागामध्ये मी ज्या शेतामध्ये उभा आहे हे शेत आहे कपाशीचं आणि या शेतामध्ये असलेल्या कपाशीची काय अवस्था झाली आहे हे आपण या ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून बघू शकतो. सर्वदूर पाणीच पाणी या शेतामध्ये झालेलं होतं. संपूर्ण कपाशीचं पीक जे आहे ते आडवं झालेलं आहे. शेतजमीन होत्याची नव्हती झालेली आहे. केवळ पीकच खराब झालंय असं नाही आहे, तर या शेतकऱ्याची शेतजमीन जी आहे ती देखील उद्ध्वस्त झालेली आहे. ही शेतजमीन जी आहे ती देखील आता राहिलेली नाही आहे जागेवर. हे दृश्य आहे ना बीड जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या भागातलं, विशेषतः आपण हिरापूर भागामध्ये आहोत आणि हिरापूर भागामधली ही सगळी दृश्य आहे. या भागामध्ये प्रमुख पिकं जी आहेत त्यामध्ये कपाशी असेल, तूर असेल, सोयाबीन असेल आणि ऊस असेल, ही प्रमुख 4 ते 5 पिकं आहे ज्या पिकांचं या पुराच्या पाण्यानं, या अतिवृष्टीनं नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानीमुळे या भागातला शेतकरी पुरता बेजार झालेला आहे, पुरता मेटाकुटीला आलेला आहे. त्याचं कारण आहे, कारण हे वर्षभरासाठीचं पीक आहे. एक वर्षभरानंतर येणाऱ्या या पिकातून मिळणारं उत्पन्न ज्यावरती या सगळ्या लोकांचा, या भागातल्या शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह जो आहे तो अवलंबून असतो आणि त्या पिकामधून मिळणाऱ्या उत्पन्नातून येणारे पैसे ह्या शेतकरी वर्षभरासाठी वापरत असतो. मात्र आता हेच पीक उद्ध्वस्त झालेलं आहे आणि त्यामुळे हा शेतकरी देखील अशा पद्धतीनं हवालदिल झालेला आहे. ही जी दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे ही या बीड जिल्ह्यातल्या हिरापूर भागामधली आहे आणि हिरापूर खामगावचा जो परिसर आहे त्या ठिकाणी कशा पद्धतीनं शेतीचं नुकसान झालंय ते आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळतं. केवळ पिकच वाहून गेली आहे असं नाहीये, तर शेतजमीन जी आहे ती जागेवर राहिलेली नाहीये. या सिंदफणा नदीनं ही सगळी पिकं जी आहे ती उद्ध्वस्त केलेली आहे. या सगळ्या भागातली शेतजमीन जी आहे ती या ठिकाणून काढून घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. केवळ ही सिंदफणा नदीच नाही तर या भागामध्ये वाहणारी अर्थात बीड जिल्ह्यातल्या गोदावरी, डोमरी, करपरा, विद्रुपा, बिंदुसरा, पुंडलिका या ज्या प्रमुख नद्या आहे या सगळ्या नद्यांच्या परिसरामधल्या शेतकऱ्यांची हीच अवस्था आहे. शेतजमिनीमध्ये आजही तब्बल गुडघाभर इतकं पाणी साचल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेती पिकामध्ये आजही गुडघाभर पाणी आहे. 2 दिवस झालेले आहे, पाऊस थांबलेला आहे, पूर ओसरलेला आहे. मात्र पूर जरी ओसरलेला असला तरी देखील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हे पाणी आजही कायम आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांचं केवळ पिकांचंच नुकसान झालंय असं नाही, तर या शेती पिकांबरोबर त्यांच्या जमिनीचं, मातीचं देखील नुकसान झालंय. जागेवरती शेतजमिनीला अर्थात शेती करण्यासाठी जी पूरक माती लागती, पूरक शेतजमीन लागती, ती देखील राहिलेली नाहीये आणि त्यामुळे या शेतकऱ्याला जर उभं करायचं असेल, या शेतकऱ्याला जर जगवायचं असेल तर त्याला केवळ या नुकसानीचा पंचनामा द्यायचा नाही, नुकसानीची मदत करायची नाहीये, केवळ या नुकसानीचा पंचनामा करायचा नाहीये, तर या शेतकऱ्याला जर उभं करायचं असेल तर त्याची वाहून गेलेली जमीन, वाहून गेली जमिनीतली माती जी आहे ती त्या शेतकऱ्याला त्यातून बाहेर काढण्यासाठी, या शेतजमिनीची पोत सुधारवण्यासाठी आर्थिक मदत जी करायची आहे ती या सरकारला करावी लागणार आहे. याचं कारण असं आहे, जर या शेजारच्या नदीमधली एक टीपभर जरी वाळू या शेतकऱ्याच्या दारात सापडली तर तहसीलदार, तलाठी, सर्कल हे सगळे या शेतकऱ्याच्या दारातपर्यंत येतात, त्याच्यावरती गुन्हे दाखल करतात. मग ज्या वेळेला ही नदी या शेतकऱ्याच्या बांधावर येते, त्याची शेतजमीन वाहून नेती, त्यावेळेला हे तलाठी, तहसीलदार, सर्कल आणि अधिकारी त्या शेतकऱ्याच्या शेतावर येऊन त्याचा पंचनामा करतील का आणि त्याला मदत देतील का, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित केले जात आहे. त्यामुळे मायबाप सरकारकडनं हीच अपेक्षा आहे, जर या शेतकऱ्याला जगवायचं असेल, या शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबवायच्या असेल आणि या शेतकऱ्याला पुन्हा उभं करायचं असेल तर तुटपुंजी मुदत देऊन चालणार नाही. तुटपुंजा मदतीवरती या शेतकऱ्याला त्याच्या तोंडाला पानं पुसून चालणार नाही, त्याला भरघोस मदत करावी लागेल, सरसकट मदत करावी लागेल. कुठलेही निकष, कुठल्याही अटी शर्तींवरती या शेतकऱ्याला मदत नकोय, कारण त्याचं तसंच नुकसान झालंय. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, news18 lokmat, Beed.